जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर आज 8 जानेवारी आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्मध्वज दिन. धम्मध्वजाचा इतिहास जाणून घेऊया. आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्मध्वज दिन हा 8 जानेवारीला साजरा केला जातो. मला आज व्हिडिओ अपलोड करायला जरा उशीर झाला आहे, पण तरी बोलले तुमच्या धम्मध्वजाबद्दल जरा सविस्तर माहिती देऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा. 8 जानेवारीला बौद्ध धम्मध्वज दिन का साजरा केला जातो याचा मागोवा आपण घेऊया. तसेच बौद्ध धम्मध्वजातील रंगाच्या बाबतीत आपण ह्या लेखात माहिती घेऊया. बौद्ध धम्मध्वजाचे रंग कोणते त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. पूर्ण जगभर बौद्ध धम्माचे अनुयायी पसरलेले आहेत हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. बौद्ध धर्माच्या अनुयायांचे प्रमाण आशियामध्ये जास्त आहे. तसेच युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया ह्या खंडातही बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. पूर्ण जगभरात तर आहेच, पण युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया ह्या खंडात सुद्धा बौद्ध धर्माचे लोक राहतात. संपूर्ण जगभर अनुयायी असल्याकारणाने बौद्ध धर्माच्या बाबतीत धम्म विचार प्रसार करणे बाबत तसेच सर्व जगभरात बौद्ध धर्माचा एकच ध्वज असावा असे मत ठराव 1880 साली पुढे आला. ह्याच विचाराने प्रेरित होऊन श्रीलंकेचे भदनंत सुमंगल बौद्ध विवेदांजी आर डिसिल्वा, अनागरिक देवमित्र धम्मपाल, महास्थिविर भदनंत गुणानंद या भंतीजींनी 1880 साली जागतिक बौद्ध धम्मध्वज तयार केला. 8 जानेवारी 1880 रोजी त्या ध्वजाला जागतिक बौद्ध धम्मध्वज म्हणून मान्यता दिली. 8 जानेवारी 1880 पासून जगभरात विश्व बौद्ध धम्मध्वज दिन साजरा केला जातो. बौद्ध धर्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजाला सर्व जगभरात मान्यता आहे.
अनेक देशांमध्ये त्या त्या देशाचे धम्माचे ध्वज आहेत. वेगवेगळे असले तरी विश्व बौद्ध धम्मध्वज हा एकच आहे. जपानमध्ये, चायनामध्ये, थायलंडमध्ये, श्रीलंकेमध्ये धम्माचे ध्वज हे जरी वेगवेगळे असले तरी ते लोकही विश्व बौद्ध धम्मध्वज यालाही मानतात. भारतामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धम्मचक्र परिवर्तनानंतर इथल्या आंबेडकरी बौद्ध बांधवांच्या राजकीय ओळखीसाठीचा हा निळ्या रंगाचा असून त्यात अशोक चक्र आहे. त्यासोबतच विश्व बौद्ध धम्मध्वज देखील फडकवला जातो. आपण विश्व बौद्ध धम्मध्वज मध्ये वापरलेल्या रंगांचे आणि त्या पाठीमागील भावार्थ समजून घेऊ. विश्व बौद्ध धम्मात ध्वजामध्ये पहिला रंग जो येतो तो निळा रंग आहे. निळा रंग हा उत्सवाचे प्रतीक आहे, समानतेचे प्रतीक आहे, व्यापकतेचे प्रतीक आहे. निळा रंग काय? निळा रंग हा उत्साहाचे प्रतीक आहे, तसे समानतेचे प्रतीक आहे, तसे व्यापकतेचेही प्रतीक आहे. आकाशाचा रंग निळा असतो, त्याच्या अर्थाने निळा रंग बौद्ध धम्मध्वजामध्ये वापरला आहे. यानंतर दुसरा जो रंग आहे तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग होय. या रंगाचा भावार्थ म्हणजे पिवळा रंग हा मध्यम मार्गाचे प्रतीक आहे. आर्य अष्टांगिक मार्ग जीवनात अंगीकारून त्याच पद्धतीने बौद्ध धम्माचे पालन करून जीवन सुखी आणि समृद्धीने जगावे ह्यासाठी पिवळा रंग बौद्ध धम्मध्वजामध्ये वापरला आहे. यानंतरचा जो रंग आहे तो म्हणजे लाल रंग आहे.
लाल रंगाचा भावार्थ असा आहे की हा रंग दृढनिश्चयता, गतिशीलता आणि सतत सत्कर्म करत राहण्याविषयीचा संदेश देतो. बौद्ध धम्म पालन करताना आपल्याला धम्मासाठी जे काही शक्य आहे ते करण्याची मानसिकता तयार करण्यासाठी हा रंग वापरला आहे. नंतरचा जो रंग आहे तो म्हणजे शुभ्र रंग. हा रंग शांततेचे प्रतीक आहे. शुद्ध चारित्र्य ठेवून शांततेच्या मार्गाने धम्माच्या वाटेवर तथागत भगवान बुद्धांच्या विचाराने चालत राहणे ह्यासाठी हा रंग वापरला आहे. मन काया वाचा हे शुद्ध राखण्यासाठी या पांढऱ्या रंगाचा अंतर्भाव केला आहे. सगळ्यात शेवटचा रंग जो आहे तो म्हणजे भगवा रंग आहे. भगवा रंग हे त्यागाचे प्रतीक आहे. भगवा रंग हे तथागतांचे प्रतीक आहे. भगवा रंग म्हणजे ज्ञानाचे प्रतीक आहे. भगवा रंग म्हणजे तथागतांच्या धम्माचे प्रतीक आहे. बुद्धिप्रामाण्यवाद, शिक्षण, प्रज्ञा, शील ह्या सर्वांचा अंतर्भाव ह्या भगव्या रंगात केलेला आहे. सुसंस्कृत जीवन जगण्यासाठी भगवान बुद्धांनी जे मार्ग आपल्याला धम्माद्वारे दिलेले आहेत त्या मार्गावर चालण्यासाठी भगवा रंग हा तथागतांचा रंग आहे. भीमयान वाचकांना येणाऱ्या विश्वबौद्ध धम्मध्वज दिनाच्या हार्दिक सदिच्छा. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. बाय. नमो बुद्धाय. जय भीम.